नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता लोकसभा निवडणुकीचे निकाल दुपारनंतर जलद रीतीनं आपल्या हाती येत आहेत. पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीची घौडदौड सुरू असतानाच साताऱ्यामध्ये उदयनराजे यांनी अचानक आघाडी घेतलेले. 9,000 मतांनी उदयनराजे आता आघाडीवर आहेत. शशिकांत शिंदे सकाळपासून आघाडीवर होते. महाविकास आघाडी इथे जिंकेल असं वाटत असतानाच अचानक उदयनराजे आता पुढे गेले आहेत. त्यांनी आता जल्लोष सुरू केलेला आहे. इतर मात्र हातकणंगले, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या चारही मतदारसंघात महाविकास आघाडीचा धुवा जो आहे तो सुरूच आहे. सोलापुरात प्रणिती शिंदे 14,000 मतांनी आघाडीवर आहेत. सांगलीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील आता निवडून आल्यात जमा आहे. त्यांची आघाडी ही आता 70-80 हजारच्या वर गेलेली आहे. सोलापुरात प्रणिती शिंदे यांची आघाडी 14,000ची आहे. हातकणंगलेत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील यांच्यात ही रस्सीखेच सुरू आहे. एका फेरीत धैर्यशील माने यांनी 1,000ची आघाडी घेतली होती, पण ती आघाडी मोडून काढत पुन्हा एकदा सत्यजित पाटील 6,000 मतापेक्षा अधिक मते घेऊन आघाडीवर आहेत. कोल्हापुरात शाहू महाराज तब्बल 86,000 मताने आता पुढं आहेत. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात केवळ सातारा वगळता कोल्हापूर, सांगली, हातकणंगले आणि सोलापूर या सर्व मतदारसंघात महाविकास आघाडी आता एकदम जोरात आहे. फक्त साताऱ्याचा अपवाद आहे. साताऱ्यात भाजपनं आता आघाडी घेतलेली आहे. धन्यवाद.